यानंतर बातमी आहे Uddhav Thackeray यांनी केलेल्या टीकेची. RSS जिथे जातं तिथे पोखरायला लागतं अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. वाळवीसारखं आपल्याला काम करायचं नाहीये असं देखील ठाकरेंनी बोलून दाखवलंय. त्याचबरोबर काळी जादू करून आपण संधी हिरावली अशी टीका देखील त्यांनी भाजपसह शिंदेंवर केली आहे. सरकारी योजना बंद करण्याचं काम सुरू असल्याचाही टोला त्यांनी राज्य सरकारला लगावलाय.
पण आजपासून सुरू करा, आजपासून सुरू करा. जसं RSS करतं, जिकडे जातं तिकडे पोखरायला लागतात. म्हणजे जसं आपण वाळवी म्हणतो ना, दिसत नाही आधी, मग नंतर कळतं अरे वाळवी लागले. तसं वाळवीसारखं नाही काम करायचं, पण आपल्या मताप्रमाणे आपल्या शिवसेनेचे जे आपलं हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व आहे, आपलं राष्ट्रीयत्व आहे, तसे प्रखर राष्ट्राभिमानी हिंदू तयार करण्याचं काम हे तुम्ही केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे तुम्हाला. आतापर्यंत जवळपास 5 लाख महिलांना अपात्र ठरवलेले आहे, बरोबर आहे. लाडका भाऊ योजना बंद, 1 रुपयात पीक विमा योजना तिचे सुद्धा 12 वाजलेले आहेत. त्याच्यानंतर ते काय त्यांनी योजना दूध बीत काय सगळं केलं होतं ते सुद्धा बंद. अगदी निर्लज्जपणाने आपण जे गोरगरिबांसाठी 10 रुपयात शिवभोजन थाळी निर्माण केली होती, दिली होती, ती योजना सुद्धा आता बंद करण्याचा घातक आणि नतद्रष्ट विचार हे दळबद्री.